नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. ISISच्या 2 दहशतवाद्यांना अटक, धक्कादायक माहिती समोर. मुंबई विमानतळावरून 2 फरार दहशतवाद्यांना अटक करण्यात आली आहे. राष्ट्रीय तपास संस्थेनं म्हणजेच NIAनं ही कारवाई केली आहे. दोन्ही दहशतवादी मागील 2 वर्षापासून फरार होते. राष्ट्रीय तपास संस्थेनं NIA 2023मध्ये महाराष्ट्रातील पुण्यामध्ये ID बनवण्याचा आणि चाचणी करण्याच्या प्रकरणात बंदी घातलेल्या ISIS दहशतवादी संघटनेच्या स्लीपर मॉड्यूलचं सदस्य असलेल्या या दोघांना अटक केली आहे. अब्दुल्ला फय्याज शेख उर्फ डायपरवाला आणि तल्ला खान अशी अटक केलेल्या दहशतवाद्यांची नावं आहेत. या दोघांना मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळावरील T2 टर्मिनसवर इमिग्रेशन ब्युरोनं जकार्ता, इंडोनेशिया येथून भारतात परतण्याचा प्रयत्न करताना अटक करण्यात आली आहे. या दोघांनाही NIAच्या पथकानं ताब्यात घेतलंय आणि नंतर अटक केली आहे. अटक करण्यात आलेल्या दोन्हीही आरोपींना गेल्या 2 वर्षापासून फरार होते. त्यांच्याविरुद्ध मुंबईतील NIAच्या विशेष न्यायालयानं अजामीनपात्र वॉरंट जारी केलं होतं. NIAनं दोन्हीही आरोपींबद्दल माहिती देणाऱ्या प्रत्येकी 3 लाख रुपयांचं रोख बक्षीस जाहीर केलं होतं. त्यांनी हिंसाचार आणि दहशतीद्वारे देशात इस्लामिक राज्य स्थापित करण्याच्या आयसिसच्या अजेंडाला पुढे नेण्यासाठी भारत सरकारविरुद्ध युद्ध पुकारून भारताची शांतता आणि सांप्रदायिक सौहार्द बिघडवण्याच्या उद्देशानं दहशतवादी कृत्य करण्याचा कट रचला होता.